नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आता लवकरच श्रावण महिन्याला सुरुवात होणार आहे. श्रावण महिन्यामध्ये आपण न चुकता सर्वजण भोले शंकर महादेवाची सेवा करत असतो आणि अनेक जण जो सोमवार आहे ते श्रावणी सोमवारचं जे व्रत आहे अगदी मनोभावे करत असतं. मग असंच या श्रावणी सोमवारी आपण शिवाला जी शिवामूठ वाहतो ती शिवामूठ वाहण्याची पद्धत काय, तो मंत्र काय आणि शिवामुठाला जी धान्य वाहतात ती धान्य कोणती याची संपूर्ण माहिती आपण अगदी थोडक्यात बघणार आहोत. बघा, शिवामूठ वाहणे म्हणजे श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी शंकराला एक मूठ धान्य अर्पण करणे. प्रत्येक सोमवारी आपण वेगवेगळ्या धान्याची जी मूठ आहे ती वाहत असतो. मग शिवामूठ वाहण्याची पद्धत काय, तर श्रावणी सोमवारी तुम्हाला लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. श्रावणी सोमवारी तुम्हाला सकाळी शक्यतो त्या दिवशी तुमच्या आरोग्याला झेपत असेल तो उपवास करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या आजूबाजूला शिवमंदिर असणार आहे, त्या मंदिरात जायचं आहे किंवा जर घरी शक्य असेल तर शिवलिंग असेल तर शिवलिंगाचे घरच्या घरी पूजन करायचं आहे. त्यानंतर शिवलिंगावर न चुकता गंगाजलाने आणि पंचामृत तयार करून अभिषेक करायचा आहे. आता शिवामूठ व्हायची आहे. मग आता पहिला सोमवार, दुसऱ्या सोमवारी कोणती शिवामूठ व्हायची ते बघू. तर बघा, पहिल्या सोमवारी आपल्याला तांदूळ व्हायचे आहे, दुसऱ्या सोमवारी आपल्याला तीळ व्हायचे आहे, त्यानंतर तिसऱ्या सोमवारी आपल्याला मूग अर्पण करायचं आहे, चौथ्या सोमवारी आपल्याला जवस अर्पण करायचे आहे. जर पाचवा सोमवार आला तर आपल्याला पाचव्या सोमवारी सातू जी आहे ती शिवामूठ म्हणून अर्पण करायची आहे. त्यानंतर आपली शिवामूठ अर्पण झाल्यानंतर आपल्याला जी बेलाची पाने आहे ती अर्पण करायची आहे, फूल अर्पण करायचं आहे, धूपदीप दाखवायचा आहे. त्यानंतर आपल्याला न चुकता श-, भोले शंकराला नैवेद्य अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर शंकराची आरती करायची आहे, पूजा करायची आहे. त्यानंतर जेव्हा आपण जेव्हा मूठ अर्पण करणार आहोत त्यावेळेस आपल्याला पुढील मंत्र म्हणायचा आहे. मंत्र पुढील प्रमाणे: शिवा शिवा महादेवा माझी मूठ शिवा मूठ, ईश्वरा देवा सासू सासरा दीर भावा ननंद जावा भ्रतारा नावडतीची आवडती कर रे देवा, अशी प्रार्थना करायची आहे, नमस्कार करायचा आहे. बघा, अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने आपल्याला चार सोमवार मी कोणते धान्य अर्पण करायचे, मंत्र कसा म्हणायचा आणि विधी कसा करायचा संपूर्ण सांगितलं आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.